एक कृती अन क्षणात होत्याचं नव्हतं झालं. व्हिडिओत पाहू शकता, व्हिडिओची सुरुवात एका व्यक्तीवर झूम इन शॉटनं होते. सुरुवातीला ती व्यक्ती एखाद्या जमिनीवर आडवी पडलेली आहे असं वाटतं, पण काही सेकंदांनी कॅमेरा मागे सरकतो आणि त्यावेळी समोर येणारं दृश्य थक्क करणारं असतं. कारण तो मनुष्य कुठल्या साध्या जागेवर नसून एका प्रचंड उंच जाहिरात फलकावर, होर्डिंगवर पहुडलेला असतो. त्या उंचीवरून खाली पडला असता तर त्याचा जीव वाचवणं अशक्य होतं. त्यानं हे धोकादायक पाऊल का उचललं याची कोणालाच खात्री नाही. तो नशेत होता का, प्रसिद्धीसाठी असं केलं, हेही अद्याप अस्पष्टच आहे. मात्र त्या नजारेनं खाली मोठी गर्दी जमली. लोक त्याला ओरडून खाली उतरायला सांगत होते, पण त्यानं काहीही प्रतिसाद दिला नाही. शेवटी गंभीर परिस्थिती होत असल्यानं बचाव पथकाला बोलवण्यात आलं. व्हिडिओत दिसतंय की मोठी क्रेन वापरून काही कर्मचारी वर चढले आणि त्याला सुरक्षित खाली आणण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आणि काही क्षणातच तो सोशल मीडियावर धडाक्यात viral झाला. हा व्हिडिओ एक्स प्लॅटफॉर्मवर ॲट नझीन अख्तर तेवीस या हँडलवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओसोबत लिहिलं होतं, पहिल्यांदा वाटलं चित्रपटाचं शूटिंग आहे, पण नंतर लक्षात आलं की हा तर प्रत्यक्ष घडलेला प्रसंग आहे.